नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे रत्नागिरीतील कुटुंबाची एक कहाणी. कथेला आता सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे शहराच्या गजबजाटापासून दूर एका शांत हिरवीगार शेतं असलेल्या कोकणातील रत्नागिरीमधील. आलोक आणि निलिमा हे दाम्पत्य आपली दोन मुलं यश आणि सायलीसोबत रत्नागिरीमधील त्यांच्या नवीन भाड्याच्या घरात नुकतेच राहायला आले होते. ते घर होतं जुनंच, पण त्यांच्या दृष्टीने ते नवीनच होतं. घर जुनं असलं तरी पण प्रशस्त होतं. घर दुमजली होतं. वरच्या मजल्यावरील नक्षीकाम केलेली लाकडी बाल्कनी, खालती असलेलं मोठं स्वयंपाकघर आणि विशेषतः घरामागे असलेली मोठी बाग, हे सर्व निलिमाला खूप आवडलं होतं. पण बागेच्या एका कोपऱ्यात एक जीर्ण आणि पूर्णपणे बंद केलेली, दगडांनी झाकलेली जुनी विहीर होती. विहिरीचं तोंड एका मोठ्या जड लाकडी फळीनं आणि त्यावर सिमेंटच्या जाड थरानं बंद केलं होतं. आलोक, आपलं हे नवीन घर तर खूप छान आहे, पण ती विहीर इतकी व्यवस्थित बंद का केली असेल? निलिमाने आलोकला विचारलं. अगं, जुनी विहीर आहे ना, वापरात नसेल किंवा उगाच धोका नको म्हणून बंद केली असेल, आलोकने खांदा उडवत उत्तर दिलं. पहिला आठवडा आनंदाचा गेला. यश आणि सायलीचा बागेत खेळण्यात खूप चांगला वेळ जात होता. ती दोन्ही मुलं त्या बागेत खेळण्यात रमून जायची, पण त्यांचा खेळ त्या बंद विहिरीच्या जवळ कधीच जात नसे. जणू त्यांना ती जागा नकळत टाळायची होती. असेच दिवसांमागून दिवस जात होते. सगळं काही सुरळीत सुरू होतं. त्यांना त्या घरात राहायला येऊन आठवडा झाला होता, पण आठव्या रात्रीपासून एक अनाकलनीय शांतता घराला घेरून टाकू लागली. एके रात्री असे सर्वजण शांत झोपले होते आणि अचानक निलिमाला रात्री जाग आली. तिला असं वाटलं की कोणीतरी त्यांच्या खोलीच्या खिडकीतून आत डोकावतंय. तिनं झटकन उठून बघितलं, पण संशयास्पद असं तिला काहीच दिसलं नाही. आपलाच भास असावा असा विचार करून ती पुन्हा झोपून गेली. पण पुढे हे वारंवार होऊ लागलं. ती नेहमी उठून बघायची, पण तिथे खिडकीत कोणीच नसायचं. फक्त झाडांची सळसळ आणि दूरवरून येणाऱ्या कुत्र्याचा आवाज तिला ऐकू यायचा. हे सर्व तिने आलोकच्या कानावर घातलं.
अगं, नवीन जागा आहे, मनुष्य वस्तीपासून जरा लांब आहे, त्यामुळे तुला भास होत असतील, आलोक म्हणाला. आलोक, अरे भास वारंवार कसे होतील आणि तेही एकसारखे, तेच तेच? मला हे काहीतरी वेगळं वाटतंय, काहीतरी गडबड वाटतीये, निलिमा म्हणाली. ठीक आहे, बघू आपण पुन्हा असं काही झालं तर, असे म्हणून आलोकने तो विषय टाळला. मध्ये असेच काही दिवस गेले आणि एक दिवस सायली रडत रडत निलिमाकडे आली आणि म्हणाली, आई, मी विहिरीकडे खेळत होते तेव्हा माझ्यासमोर एक काळ्या रंगाची उंच सावली दिसली. ती सावली फक्त माझ्याकडेच बघत होती, पण तिला चेहरा नव्हता. खूप भीतीदायक काहीतरी होतं ते. मी खूप घाबरले. सायलीच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. ते ऐकून निलिमाने तिला समजावलं, अगं होतं असं कधी कधी, आपल्याला आपल्या सावल्या दिसतात आणि आपण घाबरतो, आणि सावलीला कुठे चेहरा असतो? हे बघ, ये इकडे, असे म्हणून निलिमा सायलीला घेऊन उन्हात गेली आणि तिने तिला तिची आणि स्वतःची जमिनीवर पडलेली सावली दाखवली आणि म्हणाली, हे बघ, ह्या आपल्या सावल्या, ह्याच्यात तुला कुठे चेहरा दिसतोय का? असं घाबरायचं नाही, तू शूर आहेस ना मग. असं बोलून निलिमाने सायलीला धीर दिला. तो दिवस तसाच गेला. त्या रात्री सर्वजण रात्रीचे जेवण उरकून झोपून गेले. रात्रीचे साधारण 11 वाजले होते आणि अचानक सायली झोपेत घाबरून किंचाळू लागली. तसे सर्वजण जागे झाले. सायली, अगं काय झालं? निलिमाने घाबरून विचारलं. तसे सायलीने खिडकीतून त्या विहिरीच्या दिशेने बोट दाखवलं, पण ती बोलली काहीच नाही. जसे निलिमाला भास होत होते तसेच आता सायलीला सुद्धा होऊ लागले. ती अशीच वारंवार किंचाळून उठायची आणि खिडकीतून विहिरीकडे बोट दाखवायची. एके दिवशी निलिमाने आलोककडे पुन्हा विषय काढला. आलोक, हे नक्की काय घडतंय? आधी मला भास होत होते, आता सायली सुद्धा असं मध्येच किंचाळून उठून फक्त विहिरीकडे बोट दाखवते. मला हे काही साधारण वाटत नाहीये. घरातील दोघांना असं वारंवार का होईल? हे भास नक्कीच नाहीयेत, निलिमा म्हणाली. निलिमा, तू म्हणते आहेस ते मला पटतंय. दोघांना भास होणार नाहीत आणि वारंवार तर नाहीच नाही. पण मला एक सांग, तुझ्यासोबत जेव्हा जेव्हा हे घडलं तेव्हा तेव्हा तुला कोणी नजरेस पडलं का? किंवा आत्ता जे सायली किंचाळून उठून बसते, त्या विहिरीकडे बोट दाखवते, तिथे आपल्याला आत्तापर्यंत काही संशयास्पद दिसलंय का? काहीच नाही. मग आपण उगाच कशाला चिंता करायची? जर काही खरंच प्रॉब्लेम असेल तर आपण तो सोडवू शकतो, त्या प्रॉब्लेमवर उपाय शोधून काढू शकतो. पण मुळात जर काही प्रॉब्लेमच नसेल तर आपण काय करणार? आलोक म्हणाला.
निलिमा सुद्धा त्याच्यावर काहीच बोलू शकली नाही. मध्ये काही दिवस काहीच घडलं नाही. पण एक रात्री असे सर्वजण गाढ झोपेत असताना यशला जाग आली. त्याला तहान लागली होती, त्यामुळे तो उठला आणि पाणी प्यायला स्वयंपाकघरात गेला. पाणी पित असताना त्याचं लक्ष खिडकीतून बाहेर बागेत गेलं आणि त्याला काहीतरी दिसलं. एक काळी आकृती त्याला बागेतील विहिरीच्या दिशेने सरकताना नजरेस पडली. ती आकृती हळूच विहिरीच्या बंद तोंडाजवळ गेली आणि हवेत विरून गेली. दुसऱ्या दिवशी लगेच यशने घडलेला प्रकार आलोक आणि निलिमाच्या कानावर घातला. यश हा सायलीपेक्षा मोठा होता, समंजस होता. त्याला सुद्धा असा अनुभव आलेला पाहून आता मात्र आलोक आणि निलिमा अस्वस्थ झाले. घरातील तिघांना असे भयंकर अनुभव आले होते आणि तिघांना असे भास होणे शक्य नव्हतं. तसं आलोकच्या डोक्यात एक कल्पना आली. आलोकने शेजारच्या म्हाताऱ्या आजोबांना, जे अनेक वर्षांपासून तिथे राहत होते, त्यांना भेटायचं ठरवलं आणि काहीच दिवसात आलोक आणि निलिमा त्या आजोबांना जाऊन भेटले आणि आलोक बोलू लागला. नमस्कार आजोबा, मी आलोक जोशी आणि ही माझी पत्नी निलिमा जोशी. आम्ही समोरील घरात राहायला आलो आहोत. तशी आपली पहिल्यांदाच भेट होतीये. मला जरा तुम्हाला काही विचारायचं होतं. खरं तर अगदी पहिल्याच भेटीत असं विचारायला मला संकोच होतोय, पण आमच्या घरात काही घडलंय आणि म्हणून मी इथे तुम्हाला विचारायला आलोय. आजोबा, त्या घरात पूर्वी काही विचित्र घडलं होतं का? असं का विचारतोयस तू बाळा? त्या आजोबांनी विचारलं. तसे आलोकने त्यांना सायली, निलिमा आणि यशला आलेले अनुभव सांगितले. ते ऐकून आजोबांचा चेहरा गंभीर झाला आणि ते बोलू लागले. बाळा, 40 वर्षांपूर्वी या घरात एक नववधू राहायला आली होती. ती स्वभावानं चांगली नव्हती, फार तापट होती आणि विचित्र होती. का कोण जाणे, पण बाई असून सुद्धा तिला लहान मुलं अजिबात आवडायची नाहीत. तिला लहान मुलांना त्रास द्यायला खूप आवडायचा. तसं करणं एक प्रकारे तिची करमणूकच होती. तिने खूप लहान मुलांना इजा पोचवली. कधीकधी तर ती मुलांचे गळे सुद्धा दाबायची आणि त्यांची झालेली वेडीवाकडी तोंडे पाहून ती हसायची. बरेच वेळा लोकांनी तिच्या तावडीतून मुलांना सोडवलं होतं. तिचा नवरा लग्नानंतर काहीच महिन्यात गेला. सासरे आणि ती दोघेच या घरात राहायचे. त्या मुलांच्या पालकांनी तिच्या सासऱ्यांकडे खूप वेळा तिच्याबद्दल तक्रारी केल्या. सासरेसुद्धा तिच्यामुळे होणाऱ्या त्रासाला कंटाळले होते आणि एक दिवस जे व्हायचं होतं तेच झालं. एके रात्री सासऱ्यांनी तिला मारहाण करून त्याच विहिरीत ढकलून दिलं. ती विहीर खूप खोल असल्याने तिचा मृतदेह कधीच बाहेर काढता आला नाही. सासऱ्यांना अटक सुद्धा झाली, पण जेलमध्ये असतानाच त्यांचा मृत्यू झाला.
त्यांच्या पश्चात त्यांचे भाऊ ह्या घराचे मालक झाले, ज्यांच्याकडून तुम्ही हे घर भाड्यानं घेतलं. असं म्हणतात की तेव्हापासून तिचा आत्मा मृत्यू पश्चात या घराभोवतीच भटकतो. तो आत्मा अशांत आहे. तिला अजूनसुद्धा लहान मुलांना त्रास द्यायला आवडतो असं काहींचं म्हणणं आहे. जोपर्यंत त्या विहिरीचं तोंड बंद आहे तोपर्यंत ती फक्त सावलीसारखी फिरते. पण जर कोणी तिच्या अस्तित्वाला आव्हान दिलं किंवा कोणी त्या विहिरीच्या तोंडाजवळ गेलं तर मात्र तो व्यक्ती तिच्या तावडीत सापडण्याची शक्यता आहे. म्हणूनच ती विहीर इतकी व्यवस्थित बंद करून ठेवलीय, ते आजोबा म्हणाले. ते सर्व ऐकून निलिमा प्रचंड घाबरली. सायली आणि यशने पाहिलेली ती सावली याच बाईची होती अशी निलिमाची खात्री पटली. तिला घर मालकाचा रागसुद्धा तितकाच आला होता, कारण त्यांनी हे सर्व त्यांच्यापासून लपवलं होतं. त्यांनी ठरवलं की उद्यापासून लवकरात लवकर दुसरं घर शोधायला सुरुवात करायची आणि हे घर जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर सोडायचं. तो दिवस तसाच तणावपूर्ण वातावरणात गेला. आलोक आणि निलिमाने दोघा पोरांना समजावलं की आपण लवकरच हे घर सोडणार आहोत आणि जोपर्यंत आपण इथे आहोत तोपर्यंत त्या विहिरीच्या जवळ अजिबात जायचं नाही. ती शुक्रवारची रात्र होती. सगळीकडे शांत होतं. फक्त रातकिड्यांचा आवाज येत होता. अचानक कसल्या तरी आवाजाने आलोक आणि निलिमा जागे झाले. त्यांना मुलांच्या खोलीतून काहीतरी विचित्र आवाज कानावर पडू लागले. एक विचित्र गुरगुरल्यासारखा आवाज त्यांच्या कानावर पडला. तसे आलोक आणि निलिमा धावत त्यांच्या खोलीत गेले आणि समोरील दृश्य पाहून ते प्रचंड घाबरले. त्यांना दिसलं की सायली खोलीत कुठेच नव्हती आणि त्या दोघांचं लक्ष खोलीतल्या खिडकीतून बाहेर गेलं. तसं त्यांना दिसलं की सायली बागेतून चालत त्या बंद विहिरीच्या दिशेने जात होती. तिची चाल विचित्र वाटत होती. झोपेत असल्यासारखी शून्य अवस्थेत ती चालत होती. ते दृश्य पाहून निलिमाला चक्कर आली, पण आलोकने तिला सावरलं आणि तो त्वरित बागेत पळाला. तोपर्यंत सायली विहिरीच्या बंद तोंडाजवळ पोचली होती आणि तिच्या लहान हातांनी ती विहिरीवरील जड लाकडी फळी ढकलण्याचा प्रयत्न करू लागली. त्याच क्षणी तीच काळी आकृती त्या विहिरीच्या दिशेनं आली आणि ती विहिरीवर चढली आणि त्या सिमेंटच्या थरातून निम्मी खाली गेली. आणि आता ती आकृती सायलीच्या खांद्याला स्पर्श करून तिला आपल्याकडे ओढून घेऊ लागली.
इकडे निलिमा भानावर आली आणि ती सुद्धा थेट बागेत पळाली. सायली! निलिमाने किंचाळत तिच्या दिशेने धाव घेतली. तोपर्यंत आलोक विहिरीजवळ पोचलाच होता. आलोकने धावत जाऊन सायलीला झटक्यात मागे ओढलं. सायली त्याच्या बाहूत येताच ती सावली झपाट्याने विहिरीच्या आत गेली आणि आतून विहिरीच्या झाकणावर जोरजोरात प्रहार करू लागली. त्या जड लाकडी फळीवर धडधड असा आवाज होऊ लागला, जणू कोणीतरी आतून विहिरीतून बाहेर येण्याचा प्रयत्न करतंय. ते भयंकर दृश्य पाहून सर्वजण खूप घाबरले. विहिरीच्या झाकणामधून माती आणि सिमेंटचे तुकडे हवेत उडू लागले. निलिमाने सायलीला घट्ट मिठी मारली. इकडे यशला सुद्धा जाग आली आणि तो सुद्धा धावत बाहेर आला. आलोकने कसलाही विचार न करता आता एक मिनिटही इथे थांबायचं नाही असे ओरडून सगळ्यांना सांगितलं. त्याच रात्रीच्या अंधुक प्रकाशात जोशी कुटुंब त्या घरातून बाहेर पडलं. गाडी वेगाने गावाबाहेर जात असताना आलोकने गाडीच्या आरशात शेवटचा एक कटाक्ष टाकला. तिथे घराच्या बागेत बंद विहिरीच्या तोंडावर ती काळोखी अस्पष्ट आकृती उभीच होती. असं वाटत होतं की तिची नजर थेट त्यांच्या गाडीकडेच खेळली होती. ती साक्षात मृत्यूची थंडगार प्रतिमा होती. ती फक्त उभी होती आणि विहिरीचं बंद झाकण अजून सुद्धा थरथरत होतं. त्या कुटुंबाने पुन्हा कधीच त्या घराकडे मागे वळून पाहिलं नाही. त्यानंतर त्या घरात कोणीही राहायला आलं नाही. लोक म्हणतात ती विहिरीतील बाई काळ्या सावलीच्या रूपात त्याच विहिरीवर अजून सुद्धा उभी असलेली दिसते. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.